दिवाळीचा गोंधळ, सणाचं ते वातावरण संपलं. आता सगळं पुन्हा आपल्या नेहमीच्या रुटीनमध्ये परत आलंय. हॅलो, नमस्कार, मी स्मिता स्वागत करत आहे आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये. कालच सुट्टीवरून परतलो, बॅग्स ठेवल्या, घरात पुन्हा हलकीशी धूळ आणि मनात आलं, चला आज घर पुन्हा आपल्या मनासारखं सजवायला हवं. सकाळी लवकर उठलो, नाश्ता झाला आणि जेवणामध्ये थोडासा सिंपलसाच बेत केला होता. कणिक मळली आणि काल कावेरी आले नसल्यामुळे मला सारखी सारखी भांडी धुवून घ्यावी लागत होती. आज जेवणामध्ये सिंपलसा बेत होता. चपाती, वरण, ऑमलेट आणि भात. कावेरी आल्या नसल्यामुळं मला सगळी भांडी धुवावी लागत होती. एक तर मला गावावरून आल्यानंतर अजिबात करमत नाही. गावाकडे सगळे एकत्र असल्यानंतर ज्या काही मारलेल्या गप्पा, घालवलेले क्षण सारखे डोळ्यासमोरून जात होते. त्यानंतर सगळी भांडी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर वरणाची तयारी घ्यायला सुरुवात केली. गावावरून आल्यानंतर जसं मला करमत नाही तसं तुम्हाला देखील करमत नसेल, हो ना? असं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सगळं आवरला, कट्टा पुसला आणि त्यानंतर म्हणलं चला वरणाची तयारी घेऊया. तसं तर मी नेहमी तुरीच्या डाळीचं वरण करते, परंतु आज अथर्व म्हणजे माझ्या मुलाचं पोट थोडंसं बिघडलेलं होतं, म्हणूनच मी तुरीच्या डाळीच्या ऐवजी मुगाच्या डाळीचं वरण करायचं ठरवलं. मुगाची डाळ ही थोडीशी पचायला हलकी असते. मी स्वयंपाक करताना माझ्या परिराणीला सारखं मधी मधी करायचं असतं. मम्मा इकडं बघ, मम्मा तिकडं बघ, मम्मा असं कर, मम्मा तसं कर, तिचं कंटिन्युअस चालू होतं. मी वरणासाठी डाळ लावताना नेहमी पहिल्यांदा डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून त्यात थोडंसं तेल घालते आणि थोडी हळद घालते आणि थोडंसं उकळी आल्यानंतर मगच कुकरला झाकण लावते, जेणेकरून सगळं उतू जात नाही. आज आमचा गॅस गिझर बिघडला होता, त्यामुळे मला मुलांच्या आंघोळीसाठी पाणी गॅसवर तापवावं लागत होतं. घर साफ करायचं म्हटलं की सुरुवात किचनपासून होते. सो किचनमधलं रॅक आवरायला घेतलं. रॅकवर खूप धूळ जमा झाली होती. आमचं घर हे हायवे लगत असल्यामुळे सतत गाड्यांची ये जा असती आणि त्यामुळे घरात सारखी धूळ येते. सो मी सगळं आधीचे सगळे कागद काढून, सगळी वस्तू काढून त्यानंतर सगळं कपाट हे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलं.
नाही मारत, मी सांगते मम्माला. नको मारू.
अरे, कॅडबरी आणायला कशाला अथर्व?
मम्मा, असू दे ना.
कपाट स्वच्छ आवरलं, त्यानंतर ना त्यावर सगळी भांडी मांडली आणि त्यानंतर घरामध्ये डस्टिंग करायला सुरुवात केली. घरातून सगळ्या झाडू मारला आणि त्यानंतर ना फरशी पुसायला घेतली. किचन, बेडरूम आणि हॉल सर्व काही व्यवस्थित पुसून घेतलं.
खोली खोली खोली.
आणि सायमल्टेनियसली मुलांच्या आंघोळ्या देखील झाल्या होत्या. मुलांच्या आंघोळ्या झाल्यानंतर त्यांचं आवरायला घेतलं. माझी परिराणी सारखी मला काय काय गोष्टी सांगत होती. मम्मा, आपण दिवाळीत असं केलं ना गं, मम्मा, दिवाळीत आपण हे खाल्लं ना गं. कॅमेऱ्यासमोर येऊन ती कशी तयार होती ते बघा. <laughs> खूपच गोड आहे ती.
हॅलो हॅलो हॅलो, राणी, तुला मी एक क्वेश्चन पूछू? सांग तू, 1 to 10 spelling. काय का?
सगळं क्लिनिंगचं काम झाल्यानंतर स्वयंपाकघरात आले. म्हणलं चला चपात्या करून घ्याव्या. आज जेवणामध्ये फक्त 3च चपात्या होत्या, माझी, प्रिन्सेसची आणि अमितची. अथर्व तर काय फक्त वरण भातच खाणार होता.
झाली माझी दिवाळी. संपवू नको. आधीच मी लेफ्ट ठेवलाय. झाली माझी दिवाळी. आता मी तो ओवाळते. E W E W O 2 T H I R P double P double ना मम्मा.
काय बनवते?
P T T T H I R double 3 E E E E E.
चपाती.
अरे बाळा, असं नाही लिहायचं, लाईन सोडायचं. आता तू हे कॅन्सल कर आणि असं लिह. तुला कसं लिहायचं तसं. हां, सांग करते. असं नको करू.
खोटं कुठं आहे दादा? काय केलं दादा? गोंधळ केला तू, गोंधळ गोंधळ. काय केलं, काय केलं? वन नंतर तिथं TWO लिहिलं का? तिथे ना TWO. अरे, लाईन सोडून लिहायचं. मग इथं काय लिहू मी? इथं पुढं लिही. हा, ह्याच्या पुढे लिहित जा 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 जा. इथं पर्यंत लिहायचं बाळा. इथं पर्यंत मस्त. स्केल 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 हे ना कर. हा, इथं इथं कर. हा. हा, थांब, थांब. हा. इथंच नुसतं सांग. इथंच पर्यंत लिहू का मी? इथं आणि इथं. घ्या. इथं तुम्ही तिकडे घे ना. मम्मा, 50चं स्पेलिंग काय केलं? FIFTY.
हा, 5
दादा, असे इथंच वरती लिहिले ना. बरोबर आहे का नाही? THREE3.
चपात्या करून झाल्यानंतर मी वरणाला फोडणी घातली. आज फोडणी एकदम साधी होती, त्यामध्ये मिरची टाकली नव्हती कारण अथर्वचं पोट बिघडलं होतं. वरणाला छान फोडणी घातली, कोथिंबीर घातली आणि माझं वरण तयार झालं.
मम्मा, हे बघ, हे बघ, ऐक ऐक. काय बनवते?
2 मिनिटं थांब रे, करपलं ना माझं.
वरण आहे ते वरण.
एक वास येतो ना त्याला आता.
मम्मा, THIREE3 ते बरोबर आहे का? THREE3, THR TH हा, गार्गी, तुझं चुकलंय.
REE3.
I R आहे ना, I I नाही, आर लिहिला मी. आणि 12 THITH.
वरण झाल्यानंतर ना मी भाताचा कुकर लावला.
आज भांड्यामध्ये सर्व भरण्या धुवायला दिल्या आहेत, त्यामुळे भातामध्ये मी मीठ हे डायरेक्ट पिशवीमधूनच टाकते, सो प्लीज माइंड करू नका. त्यानंतर भाताचा कुकर लावला आणि मुलांसाठी छान मिठाचं ऑमलेट करून दिलं. ऑमलेट झाल्यानंतर मुलांना जेवायला वाढलं आणि त्यानंतर म्हणलं चला आज आता आपण कपड्यांच्या घड्या घालूया, म्हणून कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या. असा होता माझा आजचा दिवस. हा माझा पहिला व्लॉग आहे, त्यामुळे एडिटिंग करताना किंवा व्हॉइस ओव्हर करताना काही चुका झाल्या असतील तर मला नक्की माफ करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर सुंदर व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
खाली पाडू नकोस प्रिन्सेस.
टाऊ टाऊ what?